नमस्कार मित्रांनो, आपण जर समाज कल्याण विभागातील दोनशे एकोणवीस पदांसाठी पदभरतीसाठी ॲप्लिकेशन केलेले असेल तर मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, वेबसाईटला व्हिजिट केले असता फायनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. त्यामध्ये वेटिंग लिस्ट देखील इन्क्लूड केलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि आपले कागदपत्र पडताळणीचे शेड्यूल देखील आलेले आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने निकालाचे फायनल निकालाचे पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण ज्या पदासाठी परीक्षा दिलेली आहे त्या पदावर क्लिक करून घ्यायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येईल आणि अशा पद्धतीने पी डी एफ ओपन होणार आहे. या ठिकाणी बघा, रोल नंबर दिलेला आहे, कॅन्डिडेटचे नाव आहे, जेंडर आहे, त्यानंतर एज आहे, रिझर्वेशन कॅटेगरी आहे, मार्क्स ऑब्टेन, त्यानंतर सिलेक्शन कॅटेगरी दिलेली आहे. त्यानंतर जनरल सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट दोन्ही ही वेबसाईटवर आपल्याला पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. अशाच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण अपडेट बघण्यासाठी Agri Katta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि ही पी डी एफ आपल्याला Agri Katta टेलिग्राम चॅनलवर देखील मिळणार आहे. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.